नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृषभ राशीच्या जुलै दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात नेहमी सांगतो त्याप्रमाणे हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम हे निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता सुंदर या महिन्याचं सुंदर असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले आपल्यासाठी असणारे शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे व शेवटच्या भागात शुभ परिणाम या महिन्यातले वाढवण्यासाठी कोणते करायचे साधे सोपे आध्यात्मिक उपाय. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या जुलै महिन्याचा आपण जर विचार केला दोन हजार पंचवीस तर आपल्या पंचम या शुभ स्थानाचा स्वामी ग्रह बुध हा संपूर्ण महिन्यासाठी कर्क राशीमध्ये राहणार आहे, म्हणजेच पराक्रम स्थानात राहणार आहे. तर सोळा जुलै पासून रवी ग्रह याबरोबर शुभ असा बुधादित्य योग सुद्धा करणार आहे. त्याचा सर्वाधिक जो लाभ आहे तो विद्यार्थ्यांना विद्या अभ्यासामध्ये योग्य निर्णय घेणं, मनासारखी शिक्षण संस्था निवडणं त्यासाठी उत्तम जाईल. विशेष करून वाणिज्य म्हणजे commerce, medical, finance, business management, law कायद्याचा अभ्यास करणारे विद्यार्थी, event management, multimedia, graphic designing अशा प्रकारची जी मंडळी शिक्षण घेत आहेत किंवा त्याच्यामध्ये करिअर करतायत, त्याच्या जोडीला आहे इंटेरियर डिझायनिंग, फॅशन डिझायनिंग, कला कौशल्य, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी यामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना या गोष्टीचा विशेष लाभ होताना दिसेल. कॅम्पस इंटरव्ह्यू, शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा यासाठी सुद्धा आपल्या राशीसाठी हा महिना विशेष अनुकूलता वाढवणारा राहील. गरज आहे ती म्हणजे फक्त आपल्या मेहनतीची आणि योग्य नियोजन व निर्णय क्षमतेची. याला अजून एक कारण आपल्या राशीमध्ये सव्वीस जुलैपर्यंत आलेला शुक्र, जो आपल्याच राशीचा स्वामीग्रह असल्यामुळे सर्व प्रकारचे सुखकारक अनुभव, आर्थिक लाभ, योग्य संधी मिळवून द्यायला विशेष शुभ असणार आहे. त्यामुळे ज्यांना या सर्व कार्यक्षेत्रामध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य कामाला लागायला हरकत नाही. नोकरी करत करत व्यवसायात पदार्पण करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला लाभाचा राहील. आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी अवश्य विचार व कृती करू शकता व ते अंमलात आणू शकता.
रवी ग्रहाची साथ याही महिन्यामध्ये आपल्या राशीला उत्तम असणार आहे. त्यामुळे सरकारी कागदपत्र मिळवणं, सरकारी योजनांचा लाभ मिळवणं यासाठी याही महिन्यामध्ये आपले प्रयत्न वाढवू शकता. जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांना उत्तम लाभाची संधी कामाच्या ठिकाणी मिळत आहे. तर कार्यक्षेत्राच्या अनुषंगाने मानसन्मान, पदप्रतिष्ठा या प्राप्तीचे योग जुळून येतील. दशमस्थानामध्ये आलेला राहू व चतुर्थ स्थानामध्ये आलेला केतू जमीन जुमला या संदर्भात सांभाळून व्यवहार करायची मात्र सूचना देत आहे. असं असलं तरी या महिन्यात चतुर्थ स्थानामध्ये आलेला व अठ्ठावीस जुलैपर्यंत याच स्थानात गोचर भ्रमण करणारा मंगळ ग्रह घर बांधणीसाठी लागणारी जी जमीन असते ती जमीन खरेदीसाठी विशेष शुभ राहील. एन ए प्लॉट गुंतवणूकसाठी चांगला राहील. तर जी मंडळी बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, विशेष करून जागेचे प्लॉटिंग करून त्याची विक्री करणं, त्यांच्यासाठी हा ग्रहयोग शुभ आणि लाभाचा राहणार आहे. नवीन जागा खरेदी करणं, जागेचे प्लॉटिंग करणं, त्याची मार्केटिंग करणं यासाठी. तर दशमस्थानामध्ये म्हणजे कर्मस्थानामध्ये आलेला राहू व त्यावर पडणारे गुरु व मंगळ ग्रहाची दृष्टी नोकरदार मंडळींना शुभ परिणाम वाढवायला मदत करेल. चांगल्या नोकरीच्या संधीसाठी, नोकरीतील बदल करण्यासाठी व नोकरीबरोबर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा एक्स्ट्रा इन्कम मिळवण्यासाठी. त्यामुळे ज्यांना नोकरी व व्यवसाय अशा दोन्ही ठिकाणी आपलं नशीब आजमावायचं आहे त्यांनी या महिन्यामध्ये सुद्धा अवश्य आपले प्रयत्न सुरू करावेत. प्रथम स्थानातील शुक्र ग्रहाची शुभ दृष्टी सातव्या घरावर सप्तम स्थानावर पडत असल्यामुळे व्यवसाय, व्यवसाय वृद्धी, विवाह, वैवाहिक जीवन, प्रेमसंबंध, उधारी उसनवारी यांची वसुली, नवीन भांडवल गुंतवणूक यासाठी हा महिना शुभाच शुभकारक आणि लाभदायक आहे. शुक्र ग्रह हा आध्यात्मिक अनुभूतीचा सुद्धा ग्रह असल्यामुळे ध्यानधारणा, मेडिटेशन, निसर्गामध्ये असणारं काही काळासाठीचं वास्तव्य, नैसर्गिक सहल, निसर्गातली सहल, धार्मिक स्थळांना भेट, उपासना यासाठी ज्यांना आवड आहे त्यांनी अवश्य नियोजन करू शकता. तसेच गूढशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी हा महिना उत्तम राहील, जसे की मंत्रशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, हिलिंग, रेकी. विवाह इच्छुक मंडळींसाठी हा महिना विशेष शुभ राहणार आहे. आरोग्याचा विचार करता सुद्धा हा महिना उत्तम राहील. फक्त कफजन्य आजाराकडे दुर्लक्ष करू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अगदी डिटेलमध्ये अचूक पद्धतीने करून घ्यायचं असेल आमच्याकडून तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याबद्दल आधी जाणून घ्या, जी माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो आणि त्यानंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता आपल्या आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three हा नंबर थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग आता माहिती घेऊया शेअर मार्केट यामध्ये गुंतवणूक करायला हा महिना कसा राहील. तर finance, banking, logistic, infra, oil, steel, Petrochemical, pharma, F M C G हे सेक्टर या महिन्यामध्ये फायदा द्यायला मदत करतील. अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन यातल्या चांगल्या स्क्रिप्ट आपण निवडू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. मात्र नवीन स्क्रिप्ट अभ्यासण्यासाठी व नवीन डिमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी, गुंतवणूक वाढवण्यासाठी करण्यासाठी हा महिना सुरुवात करायला उत्तम राहील. तर म्हणजे ही होती या जुलै महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे या जुलै महिन्यातलं दैनिक राशीफळ एक ते एकतीस जुलै पर्यंतचं. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपे जातील. सुरुवात करूया महिन्याचे पहिले तीन दिवस म्हणजे एक, दोन, तीन जुलै उत्तम लाभ व शुभ परिणाम देणारे राहतील. विद्यार्थी आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी हे दिवस अतिशुभ. प्रॉफिट बुकिंगची संधी या दिवसात मिळाली तर बिलकुल सोडू नका. चार, पाच, सहा जुलै पुढचे तीन दिवस आरोग्याच्या दृष्टीने थोडं सांभाळा, असं काळजी घ्या असं सांगणारे आहेत. वादावादीपासून लांब राहा, विरोधकांना कमी लेखू नका, त्यांच्यावरही लक्ष ठेवा. सात, आठ जुलै व्यावसायिक व विवाह इच्छुक मंडळींसाठी हे दोन दिवस उत्तम. नवीन गोष्टींची खरेदी, व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल. तर कोर्ट कचेरीची कामं या काळात अवश्य लक्ष देऊन केल्यास बऱ्यापैकी लाभ राहील. पण निर्णय कुठलेही महत्त्वाचे घ्यायचे असतील तर अवश्य ह्या काळात विचार करू शकता. नऊ दहा जुलै आरोग्यावर लक्ष द्या. लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणांसाठी टाळलेले बरे राहतील. अकरा ते सतरा जुलै हे पुढचे सात दिवस आर्थिक उत्पन्न चांगलं राहील, तर गुंतवणूक करण्यासाठी उत्तम दिवस. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढवायला मदत होईल. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्याचा निर्णय या काळात घेतलेला उत्तम. महत्त्वाचे निर्णय अवश्य घ्या. अनुकूल वातावरणाची साथ आपल्याला मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, आपले सहकारी यांची साथ सोबत सुद्धा ह्या काळात उत्तम मिळेल. एखादा धार्मिक यात्रा किंवा धार्मिक कार्य, मांगलिक कार्य यासाठी हे दिवस अवश्य निवडू शकता. नोकरदार मंडळींना विशेष शुभ आणि लाभाचे दिवस. अठरा एकोणीस जुलै आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक सांभाळून करायचे. या काळात आपल्या व्यवहारावरती जरा अधिक लक्ष ठेवणं गरजेचं राहील. कारण नसताना या काळात खरेदी करू नका. उधारी उसनवारी टाळा. आर्थिक व्यवहार गरज असेल तर तरच करा. वीस ते सव्वीस जुलै हे पुढचे सात दिवस उत्तम, आनंदी, सुखी याचे अनुभव देणारे. स्वतःच्या विषयात महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिक्षण घेणं, नवीन शिकणं यासाठी अनुकूल दिवस. मानसन्मान, पदप्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात चांगली मिळेल. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी योग्य दिवस. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घ्यायचे असतील तर या दिवसात अवश्य घेऊ शकता. सत्तावीस अठ्ठावीस जुलै कामाच्या संदर्भामध्ये अचानकपणे चिंता वाढवणारे दिवस राहतील, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. एकोणतीस तीस एकतीस जुलै विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस. इंटरव्ह्यू, स्कॉलरशिप, महत्त्वाच्या परीक्षा या काळामध्ये आल्यास उत्तम यश मिळवू शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं लाभाचं राहील. तर मंडळी, ही होती जुलै महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपण काय करू शकता. तर मंडळी, या महिन्यात आपल्याला माता महालक्ष्मी व महाविष्णू या दोन्ही देवतांची उपासना वाढवायची आहे. अर्थातच यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्र व विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण जास्तीत जास्त करण्याचा चंग बांधा. संपूर्ण महिन्यात ही नित्य उपासना सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीसाठी जुलै महिन्यातली महत्त्वपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. म्हणजे आम्ही पुस्तकं जी दोन प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. स्क्रीनशॉट, त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष हे सुद्धा आपण आवर्जून माहिती घेऊन ऑर्डर करू शकता. तर मंडळी, आजचा हा विषय विश्रांती घेऊया. पुढच्या भागामध्ये मिथुन राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.